राज्यसेवा आणि संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेला अगदी एक दीड महिनाच उरला असून या परीक्षेबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अर्हम फाऊंडेशन आणि वास्तव कट्टा यांच्या वतीनं संवाद व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. अर्हम फाऊंडेशन आणि वास्तव कट्टा आयोजित संवाद व्याख्यानमाला एम पी एस सीच्या यशाचा मार्ग या कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्यसेवा आणि संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेची रणनीती कशी असावी याबाबत तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळणार आहे. अर्हम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शैलेश पगारिया आणि वास्तव कट्ट्याचे महेश बडे आणि किरण निंभोरे, डॉक्टर आतिश चोरडिया, स्वराज पगारिया आणि अंकुश धवणे यांनी या व्याख्यानमालेचं आयोजन केलं आहे. एज्युवार्ता या कार्यक्रमाचे मीडिया पार्टनर आहेत. येत्या एकोणीस मार्चला स्टेपअप अकॅडमीचे संचालक दिलीप खाटेकर आणि लेखक किरण देसले या व्याख्यानमालेचे पहिले पुष्प गुंफणार आहे. तर व्याख्यानमालेच्या दुसऱ्या दिवशी येत्या वीस मार्च रोजी स्पॉटलाईट अकॅडमीचे संचालक सुशील बारी आणि लोकसेवा अकॅडमीचे संचालक आप्पा हातनुरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. तसंच तिसऱ्या दिवशी म्हणजेच येत्या एकवीस मार्चला सचिन ढवळे मॅथ्स अँड रिझनिंग अकॅडमीचे संचालक सचिन ढवळे आणि शारदा अकॅडमीचे संचालक सचिन भस्के हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तर शेवटच्या दिवशी येत्या बावीस मार्चला लोकायन I S अकॅडमीचे संचालक भूषण देशमुख आणि ज्ञानदीप अकॅडमीचे संचालक महेश शिंदे परीक्षेबाबत मार्गदर्शन करणार आहेत. Bureau report, Star Maharashtra News, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.